गडमुडशिंगीत श्री धुळसिद्ध देवाच्या मूर्तीचं भव्य मिरवणुकीनं आगमन. गडमुडशिंगी, तालुका करवीर येथे श्री धुळसिद्ध देवाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी भव्य मिरवणुकीनं आगमन सोहळा बुधवारी संपन्न झाला. सुशोभित ट्रॅक्टरमधून नूतन मूर्ती कमानीजवळ पोहोचताच गजानृत्य, धनगरी ढोल, कैताळ, बासरी, कांबळेचे निशाण, छत्री, अब्दागिरी व विविध गावांच्या वालुग मंडळाच्या उपस्थितीत मिरवणुकीची दिव्य सुरुवात झाली. यावेळी अंगरखा, धोतर, फेटा नेसून खांद्यावर कांबळ घेतलेल्या पारंपरिक वेशातील प्रमुख देवऋषींसोबत देवी देवतांची भेट घेत नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी 4 जेसीबींमधून फुलांची आणि भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. महिलांनी मोठ्या संख्येनं गारवा म्हणजे शिदोरी आणली होती. गावातील मंडळांकडून आंबील, कोकम सरबत आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. मिरवणूक मार्गावर सर्वत्र आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. फुलांच्या पायघड्या टाकून भाविकांचं स्वागत करण्यात आलं. मूर्तीवर सतत फुलांची उधळण होत राहिल्यानं संपूर्ण वातावरण पवित्र आणि भक्तिमय बनलं. गावातील सर्व देवी देवतांना भेटी देत देवीची ओटी भरण्यात आली. मिरवणुकीत गावातील सरपंच, उपसरपंच, सर्वपक्षीय कार्यकर्ते, युवक, महिला तसेच समाज घटकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सायंकाळी भव्य आतषबाजी करून धनगरी ओव्यानी जागर पार पडला. शुक्रवारी विधिवत श्री धुळसिद्ध मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. VISHAL KRANTI NEWS reporter Uday Salunkhe, Kolhapur.